मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणात वैतागली. रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं ते पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पूर्वजन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्य लोळू लागली. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताठ्यांना फुगली. दास दासींना खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही बघावं, हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एक दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसलं. माथी मळवट फासला. हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का कोणी घरात? घालीन का कोणी घास? घास? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव काय? तुला कोण हवं आहे? मधून मधून खोकलाही. हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला आहे. द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचंय. कुठं आहे गं राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला गं त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावरच ओरडतील, उंदून बोलतील. त्यांच्या सख्या तुला हसतील. तू जरा आडोशाला बस. मैत्रिणी गेल्या की म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली. मनोकामना संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, उतली मातली, घेतला वसा टाकून दिला, दारिद्र्य मेली, आज झाली राणी, देवीला विसरली माझ्यामुळंच. तीच मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, आज आज ते केलं, पण राणी पदावर बसली, देवीला आठवणही नाही. गर्व झाली, संपत्ती झाली, पैशाची धुंदी आली तुझ्या राणीला. गोरगरिबांना कशाला विचारील ती? तोऱ्या ताठ्यांना मुली त्या राज झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगावं, मी ते नेमानं करीन. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही. त्या दासींना व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राजाची राणी, राजाची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळकळून म्हणाली, आजी राग आजी रागावू नका, चुकली.
चुकली माझी आहे तिच्या व्र व्रताने मी क्षमा मागते. कृपा करा, शाप मागे घ्या, पाया पडते मी तुमच्या. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून दाराशी येते. म्हातारी दिसली. राणी ओरडली, कोण ग तू थेरडे, कशाला आलीस इथं? जा इथून, उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरं नाही का तुला घर कुठं? म्हातारीने संतापले, घराघरा डोळे फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत लक्ष्मीव्रत केलं. तिचं स्थिती सुधारली. दासी पण गेले. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबाला लक्ष्मीव्रताचा सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळून चार गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यशांगण उद्यापन केलं. उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाचे पुत्र मालधर त्यांच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबाला राजवैभव मिळाले. ही होती लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू लागला. भद्रश्रवा चंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूने राज्यावर भद्रश्रवाला राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेचे राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट दिवस दिवस दिसू लागले. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून जा राणी बे कष्टानं दिवस काढायली. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटते. तोच एकटाच निघाला. चालून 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 दमला होता. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकाठी येताना राणीसाहेब दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाई घाई ती राजवाड्यातून गेली. राजाला सांगितलं. मालाधराने माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यानं घरी आणलं. सन्मानात नवी वस्त्र दिली. कंठी हार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी नीट घेत होती. काही दिवसानं राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यांना सांगितलं. मुलांचा मुलीचा निरोप घेतला. जावयाला माहेरून भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदाने घाईनं तिनं झाकण काढलं. आत पाहते तर काय कोळसे तिला दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नशिबानं दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य दिवस संपत नव्हते. चिंतेचे ढगसबोर दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस दुःखाचा दिसत होता. एका दिवशी तिला मुला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं. नशिबाचे भोग आपल्यालाच भोगावं लागणार आहेत. सूर्यचंद्रिका भरून घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तोच गुरुवारचा होता दिवस. नदी तीरावर घरा जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिने राणीला विचारलं, ओळखलं काय ग बाई?
सूर्यचंद्रिका घरून निघून आली. मुलीच्या सासरी पोचली. तोच गुरुवार होता. नदीतीरावर जाऊन बसली. त्याचवेळी एक नदीवर आली आणि राणीला ओळखलं. घाईनं महाली गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली, नदीतीरावर बसली, खूप दमलेली दिसली, तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईनं घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महाली आली. आईला बघता श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं होतं, पण तोंडातून एक शब्दही फुटत नव्हता. आईला स्नान करायला दिलं. मुलीला तिला पैठणी नेसायला दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप अधिक खुलून दिसत होतं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेला भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली, आरती केली आणि धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेचा कडकडीत उपास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिकेला पाटावर येऊन बसली. मग ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपासच करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. आई पाहिलं तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसानंतर श्यामबाला निघाली. मला धनराजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी गेली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचंही भान तिला नव्हतं. मालाधराने विचारलं, माहेरून काय आणलं? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात पाहतो तर काय, मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं का मिळत नाही का मीठ? हो, मिळतंय ना, पण हे मीठ माझ्या वडिलाच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. ज्या त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. आज श्यामबालेचा सांगण्याची गोम राजांना हेरली होती. तो विचारात गुंतला होता. श्यामा म्हणाली, हे मीठ जीवाचं अमृत आहे. अन्नात चव येते ते मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ आळणी बेचवशिवाय विमान दाखविणारा देवदूतच आहे तर त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रस प्रसंगी प्राणपणही करतो. द्यावे. मालाधर राज निश्चिंत उठला. त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्वाला काय झालंय कळलं. ताबडतोब जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार झाला. भद्रश्वा अनुमती दिली. मालाधराने मुख्य सेनापतींना तात्काळ भेटण्यास सांगितलं. सेनापती आले. सेनापती आले आणि अनुमती दिली. मालाधराने मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांना मालाधराचे वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्वाला जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब सवारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्याच्या मिठाचा खडा घ्या.
शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाने आज्ञा केली. अशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसरे दिवस सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभाव लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होता. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरणार होता. शेवटी मालाधराने सैन्याच्या शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळालं. मालाधरान व शांबालेचा ही आनंदाची बातमी ऐकून सेनापतीनं ताबडतोब कळविले. सैनिकांनी शत्रूच्या हाती खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. तो पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्या मोत्याच्या मोहरा होता. बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवाला सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण झालं होतं. तो होता गुरुवार. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. तिने ते आई तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सेवा पंचपक्वान्न जेवण केले. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधराने भद्रश्रवाकडे राज्य त्यांच्या स्वाधीन केलं. त्यांना या व्रताची सांगता केली. राजाराणी सौराष्ट्रात आली. सुरचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व आजन्म पाळला. घरची परिस्थिती पुन्हा सुधारली. राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. ते पाहून आईवडिलांना जो आनंद झाला तो आनंद सांगणं अशक्यच आहे. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले व दुःखाचे वादळ सरलं आणि साठा उत्तराची कहाणी सुफल संपूर्ण. सर्वांनी ऐकावी. त्यानं घर त्यांचं घर सदैव फुलावं, आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी.